नमस्कार, राजकारण मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून दररोज नवनवीन राजकीय घडामोडी आणि ताज्या बातम्या सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील.
त्याचप्रमाणे सशक्त नारी शक्तीमध्ये दीनदयाल अंत्योदय योजनेमध्ये 10 कोटीहून अधिक महिलांना त्यातलं एकत्रित करून त्यांच्या उपजीविकेकरता डिजिटल साक्षरता असेल, सामाजिक विकास असेल, 90 लाखावरनं अधिक बचत गटांना त्या ठिकाणी एकत्रित करून रोजगार निर्मिती करण्याची योजना तयार करण्यात आली आहे. आणि आता बघितलं तुम्ही, जळगावमध्ये 1.5 लक्ष आमच्या बहिणी त्या कार्यक्रमाला होत्या. लखपती दिदी म्हणजे 1 कोटी महिलांना, 3 कोटी महिलांना लखपती दिदी करण्याचं उद्दिष्ट, त्यामध्ये महाराष्ट्राला मोठा लाभ केंद्र सरकारकडे झाला. अनुसूचित जमाती या समाजाकरताही जे पिछडा वर्ग आहे या समाजाच्या विकासाकरता माननीय मोदी सरकारने मागच्या 10 वर्षात जर देश पुढे नेलाच, पण या 100 दिवसामध्ये या ठिकाणी उन्नत ग्राम अभियानामध्ये म्हणजे बघा त्या ठिकाणी आदिवासी सामाजिक सुधारणा करण्याकरता उन्नत ग्राम अभियानामध्ये 63,000 अनुसूचित जमातीच्या गावांचा विकास, 63,000 अनुसूचित जमातीचे गावं, शेड्यूल ट्राईब गावं, 63,000 गावं यांच्याकरता मोठ्या प्रमाणावर आणि एका गावाकरता 5 कोटी या पद्धतीनं सुधारणा योजना तयार केली. विशेष अपंगत्वाची ओळखपत्र आणि त्यातून मग त्या अपंगांना संपूर्ण त्यांचा जीवनाचा आधार होईल असं योजना मोदी सरकारने तयार केली आहे. त्याचंही जवळपास 11 बाबीवर मी आपल्याला विवरण देणार आहे. सुलभ आरोग्य सेवा, सुलभ आरोग्य सेवेमध्ये 70 वर्ष त्याहून अधिक वयाच्या ज्येष्ठ नागरिकांना 5 लाखापर्यंत मोफत विमा याचे आता कार्ड सुरू झाले आणि यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर इकडे महाराष्ट्र सरकारची वयोश्री योजना आणि केंद्र सरकारची आयुष्यमान भारत योजना यातनं 70 वर्षापेक्षा जास्त प्रत्येक आमच्या ज्येष्ठ नागरिकांना 5 लक्ष रुपयाचा मोठा मोठा आधार या ठिकाणी मिळणार आहे. 4.5 कोटी कुटुंबांना, जवळपास 6 कोटी ज्येष्ठ नागरिकांना याची मदत होईल. 75,000 आपण बघितलं नवीन वैद्यकीय जागा वाढवण्यासाठी मोदी सरकारने निर्णय घेतला. असे जवळपास 12 निर्णय मोदी सरकारने घेतले आहे.
विज्ञान आणि तंत्रज्ञानमध्येही मोठ्या प्रमाणावर निर्णय मोदी सरकारने घेतले. 100 दिवसामध्ये अंतराळ स्टार्टअप योजनेकरता 1000 कोटी व्हेंचर कॅपिटल फंडची योजना या ठिकाणी आली आणि असे 8 निर्णय मोदी सरकारने घेतले. प्रशासन आणि कायदा सुव्यवस्थेच्या बाबतीत आपल्याला माहिती आहे की पेपर फुटीसाठी जो एक अत्यंत महत्त्वाचा गंभीर प्रश्न होता, पेपर फुटीकरता आणि त्याच्यावर तोडगा काढण्याकरता सार्वजनिक परीक्षा अयोग्य माध्यमाचे प्रतिबंधक कायदा 2024 म्हणजे पेपर फुटीकरता अत्यंत महत्त्वाचा निर्णय, कडक कायदा केंद्र सरकारने केला. सोबतच आपल्याला माहीत आहे ब्रिटिशकालीन काही कायदे होते, जुने कायदे, त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर सुधारणा आमच्या मोदी सरकारच्या मध्ये माननीय अमितभाई यांनी सभागृहात केल्या आणि त्याच्यात मोठा फायदा देशाला झाला. ऊर्जा सुरक्षामध्ये आपण बघितलं आहे की आता 300 युनिटचं ऊर्जाघर मध्यमवर्गीय परिवारांना मिळणार आहे. म्हणजे 300 युनिटपर्यंत जर वीज वापरली तर सूर्यघर जर लावलं तर तुमचं वीज बिल आता येणार नाही. त्याकरता सूर्यघर योजना आता मोठ्या प्रमाणावर सुरू झाली. मध्यमवर्गीय आणि अल्प अत्यल्प भूधारक, मागासवर्गीय, आदिवासी, शेड्यूल कास्ट, OBC आणि अदर ओपन कॅटेगरीमध्ये जे आर्थिक दुर्बल आहे त्यांना सूर्यघर मिळणार आहे. आणि हे सूर्यघर तुम्हाला 25 वर्ष वीज बिल येणार नाही अशी योजना मोदी सरकारने केली, त्याचं काम सुरू झालं. महाराष्ट्र यामध्ये पुन्हा पुढे जातो आहे. महाराष्ट्राने माननीय देवेंद्रजी या खात्याचे मंत्री आहेत, ऊर्जा खात्याचे, तर प्रधानमंत्री सूर्यघर योजनेत मात्र आता मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी फायदा होणार आहे. या ठिकाणी जलविद्युत प्रकल्पाला मोठ्या प्रमाणावर मोदी सरकारने मान्यता दिली. 12,400 कोटीचे जलविद्युत प्रकल्प या देशामध्ये येत आहे. सोबतच नॅशनल ग्रीन हायड्रोजन मिशन आला आहे, नॅशनल ग्रीड हायड्रोजन मिशन, त्यातनंही मोठा फायदा या देशाला होणार आहे. म्हणजे जे पोल्युशन कंट्रोल करणे आणि ग्रीन एनर्जी तयार करणे, म्हणजे आता तर महाराष्ट्राचा विचार केला तर परवा देवेंद्रजींनी सांगितलं की 7 लाख शेतकऱ्यांना नवीन सोलर पंप मिळणार आहे विजेचे. ज्याचा विजेची कनेक्टिव्हिटीची गरज नाही, सोलर पंप सकाळी 6 ते संध्याकाळी 6, 12 तास वीज देणार आहे. 7 लाख पंप देणार आहे महाराष्ट्राला आणि 3 लाखाचा पंप फक्त 25,000 रुपयात मिळणार आहे. 3 लक्ष रुपयाचा पंप 25,000 मिळणार आहे. आणि 44 लाख शेतकरी जे आहे ज्यांना वीज माफ केली आहे महाराष्ट्र सरकारने, पुढचे 5 वर्ष आपलं सरकार या महाराष्ट्रामध्ये आलं तर वीज बिल माफी राहणार आहे. आणि हे कसं राहणार आहे तर माननीय देवेंद्रजींनी सांगितलं की या महाराष्ट्रामध्ये इतके सोलर प्रकल्प टाकतो आहेत हे सरकार की दिवसाने शेतकऱ्याला वीज मिळेल, म्हणजे कोळशावरती वीज वापरण्याची गरज नाही. इतके सारे प्रकल्प महाराष्ट्रात येणार आहे. पुढच्या 3 वर्षामध्ये 44 लाख शेतकऱ्यांना मोफत वीज, दिवसाने वीज, ही अत्यंत महत्त्वाचं त्या ठिकाणी उन्नतीचं काम या महाराष्ट्रामध्ये होणार आहे. आपण बघितलं असाल आपत्ती व्यवस्थापनामध्ये मोठे निर्णय घेतलेले आहे. आपण जर बघितलं इथे एक वारेगाव कामठी तालुक्यात जर आपण कोराडीकडनं कामठीला निघालो तर केंद्र सरकारने एक मोठं आपत्ती व्यवस्थापन केंद्र हे 20,000च्या वर कर्मचारी त्या ठिकाणी राहणार आहे. जगात कुठेही त्या ठिकाणी आपत्ती आली, सुनामी आली, कुठेही काय झालं भूकंप, तर आधी या देशातलं सर्वात ॲडव्हान्स केंद्र हे वारेगावला होत आहे. काम मोठं सुरू झालं आहे बघा, आणि त्यामुळे तिथे देशाचं आपत्ती व्यवस्थापन पूर्ण मॉनिटर त्या ठिकाणी होणार आहे. या ठिकाणी मानस नावाची हेल्पलाईन सुरू करण्यात आली आहे. सायबर गुन्ह्याशी लढणाऱ्या सर्व स्टेक होल्डरसाठी समन्वयक प्लॅटफॉर्म सुरू करण्यात आला आहे. पुढील 5 वर्षात 5,000 सायबर कमांडो तयार करण्याची योजना मोदी सरकारने केली आणि सायबर गुन्ह्याची नोंद करण्यासाठी सायबर दोस्त मोबाईल ॲप लॉन्च करण्यासाठी आता लॉन्च करण्यात आलं. असं मी 122 मुद्दे याच्यामध्ये आहे. मी आपल्याला सर्व माझ्या मित्रांना, आमच्या पत्रकार बंधूंना, कारण आपण एक अत्यंत महत्त्वाचं माध्यम आहे आणि आपल्या माध्यमाने हे जर व्यवस्थितपणे मांडलं तर ज्या नागरिकांना योजनेतनं येण्याकरता काही माहिती नसते त्या लोकांना माहिती होईल. कारण शेवटी सरकार एखादी योजना करतं, पण सरकारची योजना समाजापर्यंत पोहोचवण्याचं माध्यम मीडिया आहे, डिजिटल मीडिया आहे. आपण सर्व या ठिकाणी संपादक आहात, आपण सर्व या ठिकाणी डिजिटल मीडियाचे प्रमुख या ठिकाणी अत्यंत माध्यमाचे ज्येष्ठ प्रतिनिधी बसलेले आहात. तर मला असं वाटतं की आपल्या माध्यमातून 122 मुद्द्यावर आपण मोदी सरकारने 100 दिवसात केलेलं काम, आम्ही 100-100 दिवसांनी पुन्हा येणार आहोत आपल्याकडे आणि प्रत्येक 100 दिवसात मोदी सरकारने काय काय देशाकरता केलं हे आम्ही आपल्याला सांगणार आहोत.
बावनकुळेजी, अशाच योजना आपण लोकसभेच्या अगोदर लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी यंत्रणा आणि नियोजन तयार केलं होतं, मात्र रिझल्ट आपल्या समोर आहेत. विधानसभेसाठी आपण स्पेशली काही रणनीती आहे का आपली? आणि विशेषतः संघाने चिंता व्यक्त केली आहे की आदिवासी जो मतदार आहे तो आपल्यापासून तुटतो आहे भाजपपासून, त्याबद्दल आपलं काय भूमिका राहणार आहे?
लोकसभेच्या आधी आम्ही मागच्या 10 वर्षात मोदी सरकारने या देशाकरता काय योगदान दिलं आहे, आंतरराष्ट्रीय पातळीवर देशाची पत कुठपर्यंत पोहोचली आहे आणि विकसित भारताकरता मोदीजींनी काय संकल्प केला आहे हा आम्ही मांडला.